शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अमन जमीर मोहनावाले आपल्या Aman Mohanawale या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, राज्यभरातील शेतकरी बांधवांना दिलासा देणारी अपडेट आहे. खरीप हंगाम दोन हजार पंचवीसच्या ई पीक पाहणीस मुदतवाढ देण्यात आलेली आहे. याआधी खरीप हंगाम दोन हजार पंचवीसच्या शेतकरी स्तरावरील ई पीक पाहणीची मुदत चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत होती. अखेर आता त्यास मुदतवाढ देण्यात आलेली आहे. या संदर्भात या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, तुमची ई पीक पाहणी झाली आहे की नाही कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. झाली नसेल तर तात्काळ करून घ्या. कशी करायची याबद्दल आपण या आधीच व्हिडिओच्या माध्यमातून माहिती तुम्हाला दिलेली आहे, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की ई पीक पाहणी करण्याची शेवटची तारीख चौदा सप्टेंबर होती. पण झालं असं की गेल्या अनेक दिवसापासून राज्यभरात मुसळधार पाऊस सुरू आहे. अनेक ठिकाणी शेतात पाणी साचलंय, त्यामुळे शेतात जाऊन फोटो काढणं शक्य नव्हतं. त्यात भर म्हणजे ई पीक पाहणीचा ॲप सुद्धा प्रचंड स्लो झालं होतं. कधी सर्व्हर डाऊन, कधी फोटो अपलोड होत नव्हता, तर कधी लोकेशनचा प्रॉब्लेम येत होता. या सगळ्या त्रासामुळे आपले अनेक शेतकरी बांधव वेळेत ई पीक पाहणी करू शकले नाहीत आणि त्यांच्या मनात एकच भीती होती की आपली ई पीक पाहणी आता राहून जाईल की काय. तर पण मित्रांनो, तुमची हीच अडचण आणि ही चिंता शासनापर्यंत पोहोचली आहे आणि शासनाने एक अतिशय सकारात्मक निर्णय घेतला आहे. तर तो निर्णय म्हणजे शासनानं ई पीक पाहणी करण्यासाठी आता मुदतवाढ जाहीर केली आहे. जी शेवटची तारीख चौदा सप्टेंबर होती ती आता सात दिवसांनी वाढवून एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत करण्यात आली आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकला. आता तुम्हाला तुमची ई पीक पाहणी पूर्ण करण्यासाठी एकवीस सप्टेंबर पर्यंतचा वेळ मिळालेला आहे. ज्यामुळे ज्यांची कोणाची ई पीक पाहणी करायची राहिली असेल त्यांनी आत्ताच आपली ई पीक पाहणी करून घ्या. ई पीक पाहणी कशी करावी या संदर्भात आपल्या चॅनलवर दोन सविस्तर व्हिडिओ बनवलेले आहेत किंवा तुमच्या गावातील ज्याला ई पीक पाहणी करता येत असेल त्याला घेऊन जा आणि ई पीक पाहणी पूर्ण करून घ्या. तर अत्यंत महत्त्वपूर्ण असं अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलं. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.